तुम्हाला डेव्हिड आणि गोलियतची गोष्ट माहिती असेलच. गोलियाथ नावाचा एक राक्षस होता. गावकऱ्यांना तो खूप त्रास देत होता. एकदा डेव्हिड नावाचा एक मेंढपाळ त्याच गावामध्ये राहण्यास आला. त्या गावामध्ये डेव्हिडचे काही नातलग राहत होते. त्यांना तो भेटायला आला आणि त्याने गोलियाथ राक्षस कशा प्रकारे सगळ्या लोकांना त्रास देत आहे हे पाहिले. त्याने विचारले, तुम्ही या राक्षसाशी लढत का नाही? यावर अतिशय घाबरलेल्या गावकऱ्यांनी उत्तर दिले, हा राक्षस अतिशय महा अवाढव्य आहे, महाप्रचंड आहे, याचा वध कसा काय करणार? तो केवढा भलाढ्य दिसत आहे तुला माहीत नाही. तेव्हा डेव्हिड उत्तरला, या राक्षसाच्या प्रचंड आकारामुळेच त्याचा वध करता येणार आहे असं तुम्हाला नाही वाटत का? उलट त्याचा प्रचंड आकार असल्यामुळे जर आपण एखादी वस्तू त्याच्यावरती नेम धरली तर तो नेम चुकण्याची अजिबातच काहीच शक्यता नाही. पुढे काय घडलं? या डेव्हिड नावाच्या मुलाने अवाढव्य असणाऱ्या गोलियथ नावाच्या राक्षसाला केवळ गोफणीच्या सहाय्याने मारून टाकले. राक्षसरूपी संकट तेच, पण त्याच्याकडे पाहण्याचा गावकऱ्यांचा दृष्टिकोन वेगळा होता आणि डेव्हिडचा दृष्टिकोन देखील वेगळा होता. या गोष्टीप्रमाणेच आपल्या देखील आयुष्यामध्ये गोलियाथ राक्षसासारखीच मोठी मोठी संकटे उभी असतात, परंतु या संकटांना तोंड देणे गरजेचे असते. माघार घेण्यासारख्या परिस्थितीला किंवा अडथळ्यांना आपण कसे सामोरे जातो हे आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून असते. सकारात्मक विचार करणाऱ्या व्यक्तीला अपयश हे यशाकडे नेणारी पायरी वाटते आणि नकारात्मक विचार करणाऱ्या व्यक्तीला मात्र अपयश हा मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा वाटतो. त्याच्यामुळेच आपला दृष्टिकोन बदलणे अतिशय गरजेचे असते. जेव्हा एखादे काम मी करूच शकणार नाही असे आपण म्हणतो तेव्हा आपल्या मनाने हार मानलेली असते आणि जेव्हा मन हार मानते तेव्हा खरोखरच ती गोष्ट आपल्याला जमतच नाही.
परंतु मी हे काम करू शकतो असा दिलासा आपण आपल्या मनाला देतो तेव्हा ते काम करण्याकरिता मला कोणते प्रयत्न केले पाहिजेत किंवा कोणती कौशल्ये आत्मसात केली पाहिजेत यावर आपण विचार करू लागतो, त्या दृष्टीने पावले उचलतो आणि त्यामुळेच कोणतेही अवघड असे काम आपण पारही पाडू शकतो. अगदी त्याचप्रमाणे संकटांवर देखील कितीही मोठे संकट असले तरीही जर नीट विचार केला गेला, त्याचे विश्लेषण केले गेले, त्याचा सर्वांगाने म्हणजे साकल्याने विचार केला गेला तर मोठ्यातले मोठे संकटसुद्धा आपल्याला अगदी सहजपणे टाळता येऊ शकते किंवा त्याची तीव्रता कमी करता येऊ शकते. पण त्यासाठी साकल्याने विचार करणे महत्त्वाचे. तेव्हा वस्तूच्या बाह्य रूपावरती न जाता किंवा त्याच्या अवाढव्यपणाकडे न बघता साकल्याने विचार केला तर कोणतेही संकट नक्कीच पार होईल, यात काहीच शंका नाही.